अमरावतीच्या दर्यापूर शहरातून एक अपघातासंदर्भात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. दर्यापूर अकोट मार्गावरील माहेश्वरी भवन परिसरात झालेल्या भीषण अपघातात प्राध्यापक डॉक्टर बालासुब्रमणी नचिमुथू, राहणार तमिळनाडू, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ते गुरुकुल BSc nursing college, Shiv Road, Daryapur इथं प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. या अपघातामुळे शैक्षणिक क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार प्राध्यापक डॉक्टर नचिमुथू हे आपल्या दुचाकी क्रमांक TN 38 CP 5316ने काही कामानिमित्त दर्यापूर अकोट मार्गावरून जात होते. दरम्यान माहेश्वरी भवनाजवळ त्यांच्या दुचाकीचा ट्रक क्रमांक MH 49 BZ 1225च्या मागील भागाला जोरदार धडक बसली. अपघात इतका भीषण होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर मार्गावर नेहमीच मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. यापूर्वीही या ठिकाणी अनेक अपघात घडले, तरी देखील वाहतूक नियंत्रणाबाबत ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. त्यामुळे पोलीस प्रशासन व संबंधित यंत्रणांनी या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांकडून होते. या दुर्दैवी घटनेमुळे गुरुकुल BSc nursing कॉलेजमधील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी तसेच शैक्षणिक वर्तुळात शोककळा पसरली. सर्व स्तरातून प्राध्यापक डॉक्टर नचिमुतू यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येते.